Hey guys, welcome back to new blog. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Shreyanshu Mundhe यूट्यूब चॅनलवर. तर नैतिक आले इथं फ्री फायर खेळायला. काय बोलशील नैतिक? हा ए बुरश्या, आंघोळ तरी धुजा.
हा धुते ना.
तुला नदीवर बघ बुचकलील मग, नदीवर आंघोळीला आलं तुला बुचकलील मग मी. यायला कितवीला आहे तू?
फर्स्टला.
पहिलीला आहे ना. फ्री फायर खेळतोय. रूम घेते माझी.
हा घेतोय.
तर गाईज आता नाश्ता करतो आणि नाश्ता केल्यानंतरच आता माझा नाश्ता करून झालेला आहे आणि तो ओम आलेला आहे. ओम आता पबजीची त्याची व्हिडिओ एडिट करतोय. तर त्याच्या चॅनलला सबस्क्राईब करा, पॅन्थर प्लेज. तर आता आम्ही पबजी खेळतो. कोणाला पबजीमध्ये आमची रूम घ्यायची असेल तर घेऊ शकता. आता आम्ही पबजी खेळल्यानंतर तुम्हाला आता पबजी खेळून झालेलं आहे. ओम अजून पबजी खेळतोय. तर आता मला लागलेले भूक. आता वाजले एक वाजलेले आहे. आता मी बघतो आईने जेवायला काय गेले. आई जेवायला बघतो काय दिलं आईने. मी खोलतो. मुंग्याले आले तुझे. आईने केले बिड्डेची आमटी आणि भात केलेला आहे. तर आता डायरेक्ट तुम्हाला जेवण झालेलंच भेटतो गाईज. जेवतो आणि लगेच भेटतो. आले नैतिक संजय. नैतिक गेलता डीमार्टला. नैतिक काय काय आणलं डीमार्टशी?
येला.
काय आणलं?
साबण आणला.
सामान खायला काय आणला?
खायला खिचडी आणि थंडा आणि केल केली की वेपर आणि कॅडबरीज.
कॅडबरी. मामाला काय आणलं तुम्ही?
तुम्हाला पार्टी आहे ना आज?
तर तुम्हाला दाखवतो. नैतिकने आता पोकेमॉनची मॅगी आणले, कोरियन नूडल्स.
राम.
आईला नैतिक आम्हाला टेस्ट करायला देशील ना? हा
हा.
कुठली?
हॅलो गाईज.
या आम्ही ओमच्या व्हिडिओ शूटिंग करत होतो.
आता नको करू.
आता आम्ही चाललो ना तो आंघोलीला. चला आता आम्ही निघतो, गाडीत बसतो आणि चाललो ना तो आंघोलीला. चला इथनं निघालेले आहे, गडशी गाडीमध्ये बसलेले आहे. आता आम्ही चाललो नदीवर. पहिले शॅम्पू घेऊ, तिथं मस्त आंघोळ बिंगोल करू. चला त्या नदीवर जातो मी. दुकानात जातो, शॅम्पू आधी पोचलेले आहे. पाणी बघू शकता तुम्ही किती कमी झालेलं आहे. पाणी लय कमी झालेलं आहे गाईज. आता आंघोळ धुतली तर मी धुईल आंघोळ. बघू आता काय करतो मी. आंघोळ धुतली का धुतो, नाही तर नाही धुणार. पप्पाला विचारतो धुवू का नाही. मस्त पाणी, आंघोळ करण्यासारखं पाणी आहे. आम्ही उद्या पण येऊ आंघोळीला, तुम्हाला दाखवू उद्याचं पण. तर बघू आता आंघोळ धु आंघोळ धुवत असलं तर तुम्हाला दाखवतो मी. चला आता जरा वेळात भेटतो. मी विचारतो आंघोळी धुवू का नाही. नंतर तिला पाणी पण रास थंड पाणी आहे. चला आता आपण भेटतो आंघोळीला. आमचा आता पाहून झालेला आहे, आता आम्ही चाललो घरी. चला. काय आर्यन काय बोलतोय?
काय नाही, मजेत.
काय रे, काय करायला कशाला?
एक नंबर वाटतंय, एक नंबर वातावरण आहे. मला एवढी मला एवढा आनंद झाला ना, असं वाटतं मी आता पाहू.
हा जा पाहू मग. चला काही आता लय मोठा ब्लॉग झालेला आहे आणि डायरेक्ट घरी गेलो एंडच करतो. चॅनलला नवीन असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. डायरेक्ट घरी पोहोचलेलं आहे. ते या ब्लॉगमध्ये इतकंच, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Thank you so far.